महाविकास आघाडी नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिकरोड विभागात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं नाशिक जिल्हा अध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या आदेशानुसार नाशिक शहर सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, नाशिकरोड शहराध्यक्ष सचिनभाऊ आहेर यांच्या सूचनेनुसार प्रभाग क्रमांक वीस मध्ये चंद्रमणी नगर गंधर्व नगरी येथील भीमस्तंभ तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. Motwani road, Gandharvanagari, Kalanagar, Ramnagar, Datta Mandir, Bhimnagar, jail road, canal road, Amrapali Nagar, Upnagar या भागात मतदारांच्या घरोघरी जात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं परिचय पत्रक देत राजाभाऊंना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी प्रचार करताना नागरिकांकडून वाजे यांना वाढता प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं.
नाशिकरोड प्रभाग क्रमांक वीसमध्ये महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराचा नारळ आमच्या परिसरात आमच्या मार्ग आमचे मार्गदर्शक राजूभाऊ शहाणे, देवानंदजी पगारे, शांताराम शिंदे अशा वरिष्ठ मंडळींच्या हस्ते एक नारळ फोडून आज प्रचाराला सुरुवात करण्यात आली. आणि प्रचार करताना आम्हाला असं जाणवलं का माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेस या महाविकास आघाडीने जो उमेदवार दिलेला आहे राजाभाऊ वाजे, हे शंभर टक्के प्रचंड मतांनी विजयी होतील असं आम्हाला या प्रचार यंत्रणेत ज्यावेळेस आम्ही प्रचार करताना लोकांचा जो रिस्पॉन्स भेटलेला आहे त्याच्याने आम्हाला आत्मविश्वास आहे का महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल. तरीही गाफील न राहता आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, नाशिकरोडचे अध्यक्ष सचिन भाऊ आहेर, प्रवीणजी बाईसाने, मी स्वतः संतोष गाडेकर संघटक म्हणून आम्ही स्वतः आम्हाला वरतून माननीय शरदचंद्र पवार साहेबांचे आदेश आलेले का माननीय वाजे साहेब हे शंभर टक्के निवडून आलेच पाहिजेत आणि ते थोड्या तिडक्याने तीन चार लाखांच्या फरकाने निवडून आले पाहिजेत. आणि पवार साहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे त्याच्या विरोधात बोलण्यासाठी काय, त्याच्या विरोधात उमेदवार उभा करण्यासाठी त्यांना समोरच्यांना उमेदवार नाही भेटत आहे.
या प्रचारादरम्यान नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर, नाशिक पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, प्रवीण बैसाने, संतोष गाडेकर, राजाभाऊ जाधव, निलेश जगताप, डॉक्टर युवराज मुठाळ, बाबासाहेब अस्वले, गणेश मोरे, गौतम पगारे, दस्तगीर बाबा शेख, प्रशांत पगारे, निवृत्ती पोरजे, दीपक थोरात, रमेश जोगदंड, प्रकाश निर्भवने, गौतम निर्भवने, विशाल रिपोटे, गौतम जगताप तसंच महिला आघाडीच्या रेखा मोरे, मनीषा बाविस्कर, अर्चना वाघमारे, निर्मला बाविस्कर आदींसह मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.